व्यवसाय म्हटला की प्रत्येक दिवस फायद्याचा नसतो, तर कधी कधी भरपूर असं नुकसान होत असते आणि आज आमचं खरंच खूप नुकसान झालेलं आहे. जी आम्ही जागा बदलली ना, तिथं आमचा व्यवसायच होत नव्हता आणि आज शेवटी नुकसान झालं. आणि आज आम्ही लालबागच्या दर राजाच्या दर्शनाला गेलो होतो आणि तिथं खरंच खूप वाईट अनुभव आलेला आहे की देव ना हा पैशावाल्यांचा झालेला आहे, सामान्य माणसाचा हा देव राहिलेलाच नाही आहे. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मजेत आहे. तर आज आम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनाला गेलो होतो, मनीषा आणि मी. आणि भरपूर लोकांना माझ्या त्या व्हिडिओचा राग पण आलेला आहे की तुम्ही सामान्य माणसासारखं दर्शन न घेता व्ही आय पीने दर्शन घेतलं. तर एक बाउन्सर ताई आहे, त्यांच्यामुळे आम्ही गेलो होतो. तर मला त्यांना एकच सांगायचं आहे, जरी व्ही आय पी दर्शनची लाईन दिसत असेल ना, तरी त्या लाईनमध्ये ना म्हणजे सर्व नातलग किंवा जे कुठं कुठं काम करतात इथं सेवेकरी वगैरे आहेत, त्यांचे सर्व रिलेटिव्ह आहे ना, ते व्ही आय पीच्याच लाईनमध्ये होते. आणि तुम्ही बघू शकतो, कोणी म्हणणार काय हे व्ही आय पी दर्शन आहे म्हणून. तुम्हीच बघा, आधी किती कोंडी होती, सफोकेशन होत होतं, श्वास नव्हता घेत घेता येत, खूप त्रास होत होता. आणि सामान्य माणसाला तरी इथं उभंसुद्धा करत नाही, एवढी प्रचंड इथं गर्दी होती. मान्य करते मी सामान्य लाईनमधून गेली नाही, परंतु व्ही आय पी लाईनमधून जाऊनसुद्धा एवढ्या गर्दीला आम्हाला सामना करावा लागला. आणि खरंच तिथल्या ज्या ह्या आहेत ना सुविधा, त्या भ- खरंच बरोबर नाही आहे. परंतु मी इथं आली होती, म्हटलं चला राजाचं दर्शन होत आहे तर मी करून घेतलं. आणि सामान्य माणसाला तर अक्षरशः लाईनमधून काढून टाकतात. ही सेलिब्रिटी आले आहे किंवा समजा समजा अंबानी वगैरे आले तर डायरेक्ट त्यांना लाईनमधून काढून टाकतात. मग हा कुठला देव आहे? आणि देवाची द्वारं आपल्या भक्तांसाठी नेहमी खुले असतात. जर एवढंच असेल ना, आणि जर म्हणजे भक्तांना असं ट्रीट केल्या जात असेल, तर मी तर म्हणतो कोणीच या इथं येऊ नये. याच्यापेक्षा आपल्या घरी देव गणपती बाप्पा बसवा आणि तिथं शंभरदा नतमस्तक व्हा. कसं आहे, शेवटी गणपती बाप्पा एकच आहे आणि सर्व देवात त्याचीच प्रतिमा आहे. पण जर आपल्यामुळेच हे लोक मोठे झालेले आहेत, ते सामान्य जनतेला जर अशी ट्रीट करत असेल तर काय फायदा त्या देवाचा आणि दर्शनाचा. आणि एवढी लाईन क्रॉस केल्यानंतर सुद्धा जेव्हा आपण दर्शनाला जातो ना, तर अक्षरशः कुत्र्यासारखं लोटून देतात. म्हणजे स्वा गणपती बाप्पांच्या चरणावर असा स्पर्शसुद्धा होऊ देत नाही, डोकंसुद्धा टेकू देत नाही. तर अक्षरशः कुत्र्यासारखं त्याला धरून असं फेकून देतात. एखाद्याला लागलं, पडलं, काही झालं तर काही घेणं देणं नाही आहे. तर मला तरी खूप असा वाईट अनुभव आलेला आहे. एवढ्या चेंगराचेंगरीतून गेल्यानंतर दोन मिनटंसुद्धा बाप्पाला डोळे भरून पाहता येत नाही. हे शूट मी दुरूनच घेतलेले आहेत. आणि आम्हाला साधारणतः आम्ही एक ते दीड वाजता गेलो होतो, तर बाहेर आम्ही सात वाजता आलो होतो. तर अशी चेंगराचेंगरी, व्ही आय पी दर्शन म्हणून सुद्धा आपण आत गेलो तरी अशी चेंगराचेंगरी आणि एवढी गर्दी असते. आणि व्हिडिओच्या, नींच्या, सेल्फीच्या आणि स्टेटसच्या नादात लोक हे सुद्धा विचार विसरून जातात की आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, ज्यांनी कोणी लालबागच्या राजाचं दर्शन नशीन घेतलं त्यांनी माझ्या व्हिडिओच्या मार्फत नक्कीच घ्या. आणि मी जरी व्ही आय पी लाईनने दर्शनाला गेली असेल तरी पण मला चेंगराचेंगरी आणि गर्दीचा भरपूर असा सामना करावा लागला.
अक्षरशः काही जे वयोवृद्ध लोक होते ना त्यांना तर अक्षरशः श्वाससुद्धा घेता येत नव्हता, अशी तिथं गर्दी होती. तर फायनली असं लोटलाट करत कसं तरी करत मनीषाचं आणि माझं दर्शन झालेलं आहे. आणि मनीषा खूप अपसेट होती, कारण तिनं ना सेल्फी व्हिडिओमध्ये म्हणजे बाप्पांच्या चरणस्पर्श करताना व्हिडिओ घेतला होता, परंतु जेव्हा तिने इथं बघितलं तर तो व्हिडिओ शूटच झाला नव्हता आणि त्याच्यामुळे ती भरपूर अशी रडत होती की एवढ्या गर्दीचा सामना करून आपण तिथपर्यंत गेलो, परंतु जो व्हिडिओ तिला शूट करायचा होता ना तो शूट झालाच नव्हता. तर फायनली आम्ही इथून निघालेलो आहोत दर्शन वगैरे करून. खूप छान आमचं दर्शन झालं.
हॅलो गाईस, तर आताच आमचं लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. तर माझे फॉलोअर्स भेटलेले आहे, बघू शकता. खूप छान असं आपलं दर्शन झालेलं आहे, ते तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसणारच आहे. आणि इथं गर्दी पण बघू शकता किती सारी झालेली आहे. बोलायचं काही?
बाय, लाईक करा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब शेअर पण करा.
आणि ताईंना भेटून एकदम छान वाटलं.
धन्यवाद.
ताई धन्यवाद. एवढं नाही आला.
तर मनीषा भरपूर अशी रडत होती, तुम्ही बघू शकता तिचे अश्रू खूप येत होते, कारण तिला असं वाटत होतं की एवढ्या दूर आपण गेलो पण ज्या जो व्हिडिओ काढला तो शूटच झाला नाही, त्याच्यामुळे ती भरपूर अशी रडत होती. तर त्याच्यानंतर आम्ही गेलेलो आहोत शॉपला. आम्ही आमचं शॉप वगैरे लावून दिलेला आहे, परंतु नवीन ठिकाणी इथं आम्ही शॉप लावलेला आहे. इथं काही व्यवस्थित आमचा व्यवसायच होत नव्हता, कारण दहा वेळा आम्ही जागाच बदलत राहतो. जिथं जागा लावली तिथं ते कोणत्या ना कोणाला ना कोणाला प्रॉब्लेम होतो. तो म्हणते आमचे जागा काय आमचं शॉप दबल्या केलं, हे गेलं ते गेलं, त्याच्यामुळे आम्ही जागा चेंज करत राहतो. आणि जागोजागी ब्रेड वडा, चहा, काकडी, पाणी आणि मोदक विकत राहतो, तरीसुद्धा आम्हाला खूप छान असा रिस्पॉन्स असतो. परंतु आज थोडासा रिस्पॉन्स डल होता, म्हणजे एवढा काही चांगला नव्हता, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही अपसेट होतो. आणि व्यवसाय म्हटलं की नफा नुकसान, आज आपला व्यवसाय चांगला होता तो उद्या दुसऱ्याचा व्यवसाय चांगला होतो, त्याच्यामुळे प्रत्येक दिवशी तुम्हाला नफाच होणार हे काही डिसाईड नसते. काही काही दिवसाला आपल्याला नुकसानसुद्धा सहन करावा लागत असतो. तर आम्ही नोद मोदक वगैरे विकले आणि रिकामं होतो, झोप येत होती, तर नंतर आम्ही घेतलेला आहे चहा.
झोप नाही होत आहे, काही होत नाही आहे. बापरे, चेहरा लय डल झालेला आहे माझा, लय काळी पडली मी बाबा. गोरी नव्हती म्हणा, पण काळी जास्तच पडलेली आहे. तर आता आमचा पॅकअप झालेला आहे, बघू शकता. आता आम्ही थोडं थोडं सामान रस्त्याच्या त्याकडे.
तर आता आम्ही शॉप वगैरे बंद करून दिलेलं आहे, आम्हाला निघायचं होतं घरी. तुम्ही बघू शकता हे सर्व आमचा टेबल वगैरे, छत्री वगैरे अशा पद्धतीने आम्ही पॅक करून ठेवतो. आणि एक गौरी आहे, तर तिचं इथून घर जवळ आहे, तर तिच्या घरी आम्ही सामान वगैरे नेऊन ठेवत असतो. आणि आज ना गौराई वगैरे, हा गौराई बसल्या होत्या ना त्या दिवसचा ब्लॉग आहे. तर त्या दिवशी ना म्हणजे पब्लिक थोडीशी कमी होती, जास्त गर्दी पण नव्हती, तर त्याच्यामुळे आम्ही लवकरात लवकर घरी आलेलो आलो त्या दिवशी आणि झोपून गेलो. तर आम्हाला स म्हणजे झोपायला भरपूर असा उशीर होतो, त्याच्यामुळे आम्हाला उठायलासुद्धा उशीर होतो. जेव्हा मी उठली ना तेव्हा साधारणतः साडे अकरा वाजले होते. मी ब्रश वगैरे केला. ब्रश वगैरे केल्यानंतर स्वराने माझ्यासाठी चहा वगैरे घेऊन आलेली आहे. आणि इथं आम्ही घेत आहे चहा. तुम्ही सुद्धा घ्या आमच्यासोबत चहा घ्यायला. तर असं आहे बाबा, लालबागचा राजा फक्त पैशावाल्यांचा आहे, सामान्य जनतेचा तो अजिबात नाही आहे असं मला तरी वाटते. त्याच्यानंतर झाली संध्याकाळ आणि तिथं ना म्हणजे एवढं मोठं सामान घ्या, व्यवस्थितरित्या विकल्या जात नाही, म्हणून असं ठरवलं होतं की आज जे वडापाव आहे ना ते घरून तळून न्यायचे. तर म्हणून आमचे जे तात्या आहेत, आमचे काका, तर ते इथं वडापाव तळत आहे. तुम्ही बघू शकता गरम गरम त्यांनी असे वडापाव तळलेले होते आणि हे आम्हाला घेऊन जायचं होतं. खूप आशा, इच्छा, आकांक्षा घेऊन आम्ही हे वडापाव घेऊन गेलो होतो, परंतु प्रत्येकाचं शॉप असते त्याच्यामुळे आणि त्यांचं स्वतःचं शॉप असते आणि खूप दिवसाचे ते व्यवसाय करत आहे, त्याच्यामुळे लवकर जागा मिळत नव्हती. आणि त्या दिवशी गर्दी असल्यामुळे म्हणजे मुंबई पोलिसांनी भरपूर शॉप हे हटवून टाकले होते, म्हणजे ते लावू नव्हते देत, कारण रस्त्यात गर्दी वगैरे होते त्याच्यामुळं. तर आम्ही असं ट्राय करून बघितलं की चला आजच्या दिवशी आपण काय करणार आहोत, कारण मोदकांची ऑर्डर घरूनच घेतली गेली होती, भरपूर ऑर्डर आल्या होत्या. तर त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं होतं की थोडेसे वडापाव घरून तळून न्यायचे आणि गेटवर विकायचे. तर म्हणून इथं आम्ही घरचे घरूनच वडापाव तळून घेऊन जात होतो. तात्यांनी आम्हाला गरमागरम वडापाव जे आहेत ना ते तळून दिले आणि तळून दिल्यानंतर आम्ही ते पॅक केले. म्हणजे एका थैली आहे ना त्याच्यामध्ये आम्ही काही पॉलिथिन घेतल्या, या डब्यात ते वडापाव आहे ते पॅक करून घेतले आणि कागद वगैरे, मिरची, मसाला हे सर्व आम्ही पॅक करून घेतला आणि आम्हाला आता निघायचं होतं. परंतु आज ना आमचा एकही वडापाव विकला गेलेला नव्हता. फक्त काय माझे जे फॉलोअर्स होते ओळखीचे ते आले होते आणि त्यांनी चार ते पाच फॉलोअर्स म्हणजे वडापाव घेतले आणि मोदक मागत होते. तर मी त्यांना सांगितले आज घरूनच आमचे मोदक गेलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं काही मोदक आणले नाही. तर फायनली आम्ही हे सर्व वडापाव घेऊन निघालेलो होतो. तर फक्त त्यांनी चार ते पाच वडापाव घेतले, काय माझ्या एकसोबत एक व्हिडिओ काढला आणि एक सेल्फी काढली, बस तेवढेच आमचे वडापाव घेतले होते. बाकी आम्ही काही आज म्हणजे काहीच आमची विक्री वगैरे झाली नव्हती. तर इथं आम्ही गेलेलो होतो, तुम्ही बघू शकता हे सामान वगैरे घेऊन खूप आशेने आम्ही निघालो. निघालो तेव्हा पाऊस पण चालू होता, तुम्ही बघू शकता गाडीवर सर्व सामान घेऊन आम्ही निघालेलो होतो. असं असते व्यवसाय म्हटलं की खूप काही सहन करावं लागते, पाणी, लोकांचे टोमणे, बोलणे, वातावरण सर्व काही सहन करत करत आम्ही फायनली पोहोचलेलो होतो. परंतु एवढा भरगच्च पाऊस चालू होता, तुम्ही बघू शकता. फायनली आम्ही लालबागच्या गेटवर पोहोचलेलो आहे. तर इथं भरपूर अशी गर्दी होती आणि पाऊससुद्धा चालू होता. आम्ही खूप वेळ खूप वेळ थांबलो, परंतु काही असा आम्हाला रिस्पॉन्स दिसलाच नाही. म्हणून आम्ही आमची बॅग उचलली आणि घराकडे जाण्यासाठी निघालो. तर घराकडे जाण्यासाठी निघालो तर आम्हाला गांधीजी, आपले महात्मा गांधीजी भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथंही असे उभे होते, खूप छान यांच्यासोबत फोटो आणि व्हिडिओज लोक काढत होते. तर म्हटलं चला आपण सुद्धा काढून घेऊया. बघा म्हणजे पोटाची भूक किती हे असते ना की असे भरपूर गा महात्मा गांधीजी लालबागच्या राजासमोर उभे होते, लोक त्यांच्यासोबत सेल्फी व्हिडिओज काढत होते आणि त्यांना पैसे देत होते. तर आम्ही सुद्धा त्यांना म्हणजे सेल्फी आणि व्हिडिओज काढले आणि वीस वीस रुपये त्यांच्या ह्याच्यात टाकून दिले, तेवढीच त्यांना मदत. तर फायनली आता इथून मनीषा आणि मी निघालेली आहे.
घरी जाण्यासाठी. तर असा होता आजचा आमचा दिवस. आज ना आम्ही वडापाव विकला ना मोदक विकला, फक्त आमचा आज झालेला आहे फक्त लॉस. तर असं आहे व्यवसाय म्हटलं की नफा आणि नुकसान दोन्ही होतच असतात. त्याच्यामुळे न हारता न जुमानता प्रयत्न करत राहायचा, प्रयत्नार्थी परमेश्वर. आज आपलं नुकसान झालं तर उद्या फायदा होणार, बरोबर ना? तर अशा पद्धतीने आम्ही गाडीवर बसलो आणि निघालेलो आहोत. इथं भरपूर असं ट्रॅफिक होतं. तर बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि लवकरच आता मनीषा जाणार आहे गावी आणि ही आहे मुंबई. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.